यापूर्वी बघा, बारामतीतून अजित पवार हे सर्वाधिक मताधिक्य मिळवणाऱ्या आमदारांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असायचे, मात्र यावेळी त्यांना हा आपलाच रेकॉर्ड कायम ठेवता आलेला नाही. मित्र हो नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा निकाल तर अगदी धक्कादायक आलेलाच आहे, पण अनेक निकाल आश्चर्यकारक देखील ठरले आहेत. अहो, काही उमेदवार हरलेली निवडणूक जिंकले आहेत तर काही जिंकता जिंकता हरले आहेत. अहो, कोण कोण तर ना अगदी मोजक्या मताने विजयी झाले आहेत, तर काही उमेदवारांना मिळणारी मतं ही मात्र सर्वाधिक असल्यामुळे ती चर्चेची ठरलेली आहेत. भारतीय जनता पक्षाने विक्रमी जागा मिळवत यश मिळवलं आहे. भाजपच्या अनेक उमेदवारांनी मोठं मताधिक्यही मिळवलेलं आहे. यापूर्वी बघा, बारामतीतून अजित पवार हे सर्वाधिक मताधिक्य मिळवणाऱ्या आमदारांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असायचे, मात्र यावेळी त्यांना हा आपलाच रेकॉर्ड कायम ठेवता आलेला नाही. महायुतीचे अनेक उमेदवार 1 लाखापेक्षा जास्त मतं घेऊन निवडून आलेले आहेत. यात बघा, साताऱ्यामधून Shivendraraje Bhosle यांनी तब्बल 1 लाखापेक्षाही अधिक मताधिक्य घेऊन अजित पवार यांचा सर्वाधिक मतांचा रेकॉर्ड स्वतःच्या नावावर केलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांना राज्यात सर्वाधिक मते मिळालेली आहेत. त्यांना 1,41,000 एवढी मतं मिळालेली आहेत, म्हणजे मताधिक्य. राज्यात सर्वाधिक मते मिळवणारे 10 उमेदवार कोण कोण आहेत हे आता आपण बघू. भाजपाचे Shivendraraje Bhosle यांनी सातारा मतदारसंघातून 1,42,124 मते मिळवली आहेत. त्या खालोखाल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांनी परळीमधून निवडणूक लढताना 1,41,241 एवढी अधिकची मतं मिळवलेली आहेत. आता तिकडे बागलांमध्ये बघा, भाजपच्या दिलीप बोरसे यांनी 1,29,297 एवढी अधिकची म्हणजे जादा मताधिक्य मिळवलेलं आहे, विषयी संपादन केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरी पाच पाखाडी इथून निवडणूक लढवली आहे. या निवडणुकीत त्यांना 1,20,335 एवढे मताधिक्य मिळाले आहेत. आता बघा, त्यांच्या खालोखाल पाहायचं तर भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी पुण्याच्या कोथरूडमधून निवडणूक लढवताना 1,12,140 एवढं मताधिक्य प्राप्त केलेलं आहे. शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांना ओवळा माजीवड मतदारसंघात 1,09,000 मताधिक्य मिळालेलं आहे. मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सुनील शेळके हे विजयी झाले आहेत. त्यांनी 1,08,565 एवढी अधिकची मतं मिळवलेली आहेत.
चिंचवड मतदारसंघातून भाजपचे शंकर जगताप विजयी झाले आहेत. त्यांचे मताधिक्य 1,03,865 एवढं आहे. तर शिंदे सेनेचे दादा भुसे यांनी मालेगावमधून निवडणूक लढवताना 1,02,440 एवढे मताधिक्य मिळवले. नेहमी सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे उमेदवार असायचे बघा अजित पवार बारामती, यावेळी मात्र त्यांचा क्रमांक खाली आलेला आहे. बारामतीमधून निवडणूक लढवणारे अजित पवार यांनी यावेळी 1,00,899 एवढेच मताधिक्य घेतलेलं आहे. त्याही खाली शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा कळवा मतदारसंघामधून निवडणूक लढवताना 96,228 एवढे मताधिक्य मिळवलेलं आहे. अहो, एकीकडे हे चित्र दिसत असलं तरी दुसरीकडं अगदी कमी म्हणजे 75 मतांनीही एक उमेदवार विजयी झालेला आहे. ही निवडणूक अनेक दृष्ट्या वेगळी ठरलेली आहे हे मात्र नक्की. चालायचंच राजकारण आहे. मित्रांनो, तुम्ही मात्र अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.